नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र विवेक बाबरे. शेतकरी अन्नदाता या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत महसूल विभागातर्फे सेवा पंधरवाडा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये माननीय तहसीलदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपले लोकप्रिय राष्ट्रनेते पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिवस सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांचा यांची जयंती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये महसूल विभागातर्फे सेवा पंधरवाडा कार्यक्रम हा आयोजित केला आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पाणंद रस्ता, प्रत्येक गावामध्ये ग्रामस्तरीय समिती अंतर्गत शिवार फेरी केली जाईल. या शिवार फेरीमध्ये प्रत्येक पाणंद रस्त्याचे सर्वेक्षण केले जाईल. अतिक्रमणित पांदन रस्ते मोकळे करून दिले जाईल. शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना रस्ते उपलब्ध करून दिला जाईल व प्रत्येक पाणंद रस्त्याचे सर्वेक्षण करून शेत रस्त्याची मोजणी व सीमांकन करणे व नकाशावर नसलेले पण प्रत्यक्षात पांदन रस्ते असलेले याच्या नोंदी घेऊन ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन याचा प्रस्ताव भूमी अभिलेख कार्यालयामध्ये सादर करणे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये घरकुल, सर्वांसाठी घरे, अतिक्रमण नियमानुकूल लाभार्थ्यांना पट्टे वाटप. अधिक माहितीसाठी खालील माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे. धन्यवाद.